शुभ सकाळ मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता हे साड्यावरती म्हणजे दोन तीन दिवस झाले साड्यावरतीच आहे. साई भंडारा येतोय आणि त्याची तयारी पण आहे. मुंबईचे चाकरमानी सगळे ऑलमोस्ट आले आहेत गावी. आता माझ्यासोबत हा बघा निखिल शिंदे आणि आता चाललो आहे देवळाकडे. उद्या सिद्धगड प्रीमियर लीग आहे आमची, म्हणजे वाडीतील मुलांची. तर आता बघू त्याची तयारी वगैरे, मैदान वगैरे करायचं. आता चाललो आहे मी मंदिराकडे, मंडपाचं काम चालू आहे तिथे बघूया. हे बघा इकडे साई मंदिर आणि वातावरण बघा, पाऊस पडतोय दोन तीन दिवस रिमझिम रिमझिम. निखिल शिंदे क्रिकेटच्या टीम पाडल्यात कालच, काल रात्री क्रिकेटच्या टीम पाडल्यात चार. आणि निखिल शिंदे माझ्या टीममध्ये आहे. तिकडे पोरं आहेत ती बघा बघा. रोहित शिंगाडे
दोन हजार अठराचा विनर.
सिद्धगडचे <laughs> सिद्धगड छावा या टीमचे
ए दोन हजार अठराचा विनर आहे मी.
संघ मालक, कॅप्टन.
परत एकदा उचलणार आहे. तू यांच्या टीम मध्ये जा ना माझ्या.
तो ट्रॉफी जिंकणार आहे दादा.
आणि इकडे माझा आयकॉन प्लेअर
मेन प्लेअर आहे,
नमस्कार मंडळी.
main player main player.
Shingade, Pranay Shingade.
तुझ्या भावाला बोलव जा
ए कुठे आहेत पोरं?
गेले कुठे?
संकेतला पाठवतो.
तो येणार नाही.
इकडे मंडळ तयारी बघा.
राम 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 सत्य राम राम.
ए बाकीची पोरं कुठे आहेत?
आता
गाईज आता चाललोय मैदान करायला, सिद्धगड प्रीमियर लीग.
गाईस हे बघा दहाची स्टाईल
आमच्या घराच्या बाजूचं ते मैदान आहे, ते काल मस्तपैकी जाऊन टाकलंय आणि आता चाललोय मैदान करायला. बाकीची पोरं यायची आहेत.
कोणी उठवलं
वातावरण बघा पावसाचं आहे.
उद्या पण असंच असलं पाहिजे रे वातावरण.
हा खेळताना असलं असं असलं पाहिजे.
दादा? पप्पा नसते काय सांगू काय? पप्पा उद्या सकाळी येतील पप्पा, आज संध्याकाळी बसतील.
कसली हे बघा काका वगैरे आलेत. आणि दोन तीन दिवस तिकडे घराचं आमच्या काम चालू होतं, कलर मारत होतो मी आणि काका.
ग्राउंड बनवायला जायचंय.
अरे टीम टीम मध्ये आलाय तो आता, त्याला उठवा. आयकॉन प्लेअर आहे तो. हे बघा कलरचं काम आम्ही एकदम काकांनी आणि मी पूर्ण करून टाकलंय. इकडे ताई आली आणि बसली आहे मस्तपैकी.
करून आलो मी.
हाय.
तिकडे काकी नाश्ता करते. चलो मैदान बनवायला.
मैदान काळं झालं ते पांढरं.
मंडळी बॅट आणली आहे आणि बॉल आणलाय ट्रायल करायला.
असंच बोलला का खरं बोलला?
सिक्स जातोय की नाही म्हणजे आम्ही तसं पिच करणार आहोत इथे.
उभा आहे का तुम्हाला?
ए एकदम तू पाठ आहे ना, पाठ मध्ये पाठ, तिथे उभा राहा.
जा ना ते पाठी जा ना विघ्नेश, पाठी जा.
प्रणय सांगितले ते कर.
पाठ आहे ना मध्ये.
कुठे राहू रोहित?
थांब, त्याला जाऊन दे मला बघून दे.
तिथे राहू.
थांब थांब.
पाठ थोडा पाठी जावं लागेल तुला.
ए एवढे जवळ नको रोहित, इथे नऊची लाईन येणार आहेत.
हा थांब रे, तेच बघतो. तिथे आहेस ना? थोडं हलका पाठी जा, तिथेच उभा राहा.
ए बाउंड्रीच्या लाईनिंगला लाईनला आहेस ना तू?
हा लाईनीलाच आहे, पाठी जा.
नंतर टाकणार. इकडे टाक रोहित, इकडे
ए रोहित लय लांब आहेस तू.
एवढा बराबर आहे काय?
इकडे अजून इकडे टाक.
अरे लय लांब आहेस नो.
अरे लाईन येणार मध्ये हवा.
अरे पण बॉल पडायला नको. ह्या बघ सगळे फुल टॉस जाणार, फुल टॉस जातील रे.
सगळे दोनला जात आहे.
हे पिच किती जास्त ते विचार आधी बघ ना, टाकून बघ कुठे गुगलला वगैरे.
ओव्हरआर्म काय करायचं? ओव्हरआर्मचा लहान असतो.
ती वाट लावली रे बैल.
हर्षद शिंगाडे सिद्धगडचा छावा या टीमचे आयकॉन प्लेअर.
जाणार आहे, जाणार.
हे दाखव एक बॉल.
ए थांब ना आता तू घेतलं.
ए एक बॉल दाखव सांग.
ए
माझा पप्पा पण पाहिजे.
दे
ए ए
नवीन बॉल आला.
त्याला बघ.
एक दाखव, एक दाखव.
गुड शॉट.
ए थांब, त्याला जातो काय बघूया, त्याच्या ताकदीनुसार जातो
मी तुला
दीपक व्हिडिओ नाही काढला
काय बघूया.
बोललो, ए मी तुला बोललो ना, बोललो ना शिक जाणार आरामात.
आता, या बॉलला व्हिडिओ नाही काढला. ए टाक ना एक बॉल.
इथून घे एवढी.
दीपक वरकना विनंती आहे, चिडू बिडू नका, कारण का त्यांना चिडायला फक्त फक्त
<laughs>
कारण कारण तुमचे अंपायर स्वतः तुमचे काका आहेत.
हा चिडला तर तुम्हाला मारीन.
उगाच भावकीत लपडी होती.
पैसे पैसे देणार अंपायरला.
अरे
तो परत पुढे.
ए ह्याचा बघूया जाता जातो का.
तू ये पुढे, थोडा पुढे.
नाही जाणार यांचे, नाही जाणार.
हा बस बस,
ए पुढे प्रसाद प्रसाद कडे दे ना. ए प्रसाद कडे दे,
पाठी का आलात?
दे ना आधी.
प्रसाद कडे दे.
पाठी का आलात तुम्ही लोक?
ए त्या प्रसादला द्या रे आम्हाला.
ठीक जातो म्हणून.
ठीक जागा नाही.
ए तू पुढे ये ना, पुन्हा टाक ना, एवढं लय लांब झालंय. बस बस.
पाठी का आले लोक? अरे इथे होता ना.
अरे या यांचे पण जाणार सिक्स.
दाखव रे बॅट.
घे इथूनच ठेव.
हा बस सिक्स आहे.
काय ते फिक्स आहे.
हा भागातून घे, इथे बॅट घे.
ए बॉल. अरे आई हा ना पटकन.
जातो ना बस, जातो ना बस.
पिच वगैरे करायचं आहे,
ते दगड आले
जायला
पुरा टाइमपास करतायत पूर्ण उगाच.
इथून.
हा आलाय नवीन नमुना.
बघितलेस प्रणय, मी बरोबर अंदाज, हाच अंदाजाने तुला मी बोललो सिक्स जाणार.
तर मला दाखव नाही जरा.
तुला अजून जवळ पाहिजे.
हे ए
मी ऑलटाई दाखव.
निखिल नितीन शिंदे.
अरे थांब.
निखिल नाव काय?
नाव नाव
ते मानणार इथून पाहिजे.
निखिल नितीन शिंदे का?
ठीक आहे.
कोणा टीम मध्ये? कोणा टीम मध्ये?
तुझ्या
अरे माझ्या नाही,
बॅट दे रे, बॅट दे.
तुझ्या टीम मध्ये.
थांब माझ्याकडे
मी ज्या टीम मध्ये आहे ना त्याचा कॅप्टन हुशार आहे आणि
साईडला
हे थोडा दगडांना असं इथे
चालक आहे
कोण आहे कॅप्टन?
बॉल टाक प्रसाद.
दीपक शिंदे.
नाही
सर दीपक वरक,
हे दीपक शिंदे बोलतोय.
अरे तुमचं आयकॉनिक स्टार प्रणय वर
कॅप्टन कोण? दीपक शिंदे.
दीपक वरक, दीपक वरक.
रे
ऍडमिशन चालू झालं, ऍडमिशन चालू झालं.
सिंपल नाही बाबू, ह्याच्यात नाही.
हो झालं, केलं ना.
तर कॅप्टन
फॉर्म भरला
म्हणजे मुंबई युनिव्हर्सिटीचा भरलाय, कीर्तीचा भरायचा अजून.
असा आहे ना,
केजीचा भर लवकर.
अरे तो विचार करतो.
आला की हे होणार सगळं, बॉल उडणार नाही बरोबर, आतून घुसणार आतमध्ये.
अरे बघा पुढे दगड फेकतोय, नको जाऊ तिकडे. एक काम कर, मी तो बोलतो स्टंप घेऊन स्टंप पुरून टाक.
इकडचा पण घे.
आता मार पाणी, आता मार पाणी. बॉल
ए त्याला लाव, बघ किती लांब आहे ते. स्टंप वगैरे लावून झाले आता.
बॉलची गॅप,
हे संकेत
बॉलची गॅप ठेवली.
बाजूला रे, बॅट बीट लागायची.
हे स्टंप क्रॉस झाले थोडे.
जाते ना अंदाजे.
अरे लेग स्पिन नाही रे, ते खड्डा आहे त्याच्यात बॉल
हे क्रॉस झाले स्टंप. स्टंप तो पहिला वाला आहे तर तिकडे सरकव.
अरे मी तर बोलतोय हे ना जरा प्लेन करूया आपण थोडं.
हा
ऍटलिस्ट आहे ना, हे बघ एवढं तरी करूया, एवढं म्हणजे तिथे एक
हे पुढचं ना
ते आज
टप्पा पडेल ना डायरेक्ट बॉल बॅटवर येईल बॉल,
टाक टाक मी बघतो.
नाही तर बॉल तिथले तिथेच फिरणार. हे बघ
तो
उडतच नाही बॉल. हर्षद जरा इथे, रोहित इथे टाक, इथे टाक रोहित बॉल.
अरे आहे, उडवला नाही बॉल, उडव बॉल. रोहित बॉल उडव जरा. कसा कोणावर उडवेल?
इथे टाक इथे.
उडाल भाऊ यायला पाहिजे.
अरे इथे ह्या लायचा फक्त उडव ना.
इथे.
ए ए रोहित इकडे घे,
नाही पक्का असं थोडी इथे घे, इथे घे.
अरे आडवी का पकडली आहे?
इकडे इकडे सारखं आहे. हर्षद हर्षद पाठी सर, अजून पाठी सर.
तू कशाला सरकवतोय? तू तिकडे घे, वरती घे.
अरे एवढा पुढे एवढा पण नको हा.
हा ए पाठी, अजून पाठी. स्टंप बघ मेले कुठे आहेत आणि तुम्ही बघा कुठे आहे.
क्रॉस झाली वाटतं थोडं इकडे ये.
थोडी थोडी थांब थांब, तू तिकडे जा.
अरे समोर जाऊन बघ ना,
ए जरा पुढे घे.
थोडं इकडे ये तू.
हर्षद तू जरा जरा इथे. हा बस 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 मारा.
बघ समोरून बघ.
बॅट ठेव रे
अरे तिकडून बघ संकेत आहे.
अरे तिकडनं बरोबर वाटली.
इकडे पण यायला पाहिजे रोहित तुझ्याकडे. हा
प्रणय.
अरे ते नंतर आपण पुढे वाढून घेऊ वाटलं.
परफेक्ट आहे, मार मार.
हा
थांब ना,
बरोबर आहे, परफेक्ट आहे, बरोबर.
हे मार
अशी छोटं
कशी मारू एवढं, कशाने मारू?
हवा अशी अशी मारायच्या.
अशी अशी
प्रणय, मार रे.
ए विघ्नेश येईल तुला. आई जरा क्रिकेट लावून काय फक्त
क्रॉस झाली,
शूज आणि टकत घरा.
अशी घे ना रशीच्या बाजूने.
हा बरोबर आहे बघ.
बरोबर
माती लागली.
दूध दे.
ड्राग ड्राग
ड्रक ड्रक
ड्राग बोलला,
ट्रक कसले ट्रक?
ड्रग.
ड्रग्स बोलत नाही.
तो प्रणयच्या तो प्रणय बघ आई जरा बॅट बघ.
अरे ते जवळ घे ना.
अजून झाड मारे थोडीशी,
थांब ना जरा, एक एक एकदा फक्त फिरवून घेऊ दे, मग जाड करू तिला. तू पण हुशार आहे हेमा.
जास्त घासलंस ना की ती माती येणार वरती.
बॅगच आली त्याने.
ए इकडे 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 तू बॉल घे संकेत, तू
स्टंपावर ठेव जा.
दाखव रे.
बॉल
आणि काय करू?
खराब झाला ना.
ही कोणाची?
मग याची रोहितची
तो चुकला काय आता परत मार त्याच्यावरती.
मग तर घासू नको रे.
चुकू देतो.
हलका हात मार.
रोहितकडे वाढव थोडी त्या साईडला आता.
इकडे एवढी घे, एवढी
त्या साईडला वाढव जरा सरळ घे
एवढी घे ना ए मयुरदा.
एवढी घे. थांब थांब एक मिनिट थांब, परत मारूया त्याच्यावर.
दादा. नको सुकू दे, नाही तर माती दिसणार. वडू नको, सुकल्यावरती पुन्हा मार.
हर्षाचा
पुढेपर्यंत घेऊ
हा
इथून बघ संपत
कशाला, बस झाली ना.
रोहितकडे इकडे घे ना, तिकडे वाढव.
मला वाटतंय थोडं संपत इथून बघ.
अरे ते
अरे इथे हे रे म्हणून
ए बाजूला आहे बाजूला
खाली पाहिजे होती बघितलं.
मारत नव्हता.
बस बस राहू दे मग, राहू दे.
चिटकते ते.
बाजूला बरोबर ना.
बरोबर आहे.
रोहितच्या तिकडे वाढव ना थोडीशी, तिथे वाढव ना, सरकव.
कशाला, अरे बरोबर आहे, स्टंपच्या मध्ये गेली आहे बरोबर तिला.
अरे ठीक आहे, इथे कोण टाकणार आहे बॉल?
वाढवाय थोडी थोडी.
ए इथे वाडा थोडी.
इथे वाढव बोलतोय.
ए मार ही नॉर्मल मार अंदाजा.
माझ्या पप्पांना माझं भरोसा नाही, माझ्या पप्पांना भरोसा नाही.
दीपू होय सांगा मला पुन्हा.
हा
चल बस झालं.
माझ्या बोलतोय तो करत नाही.
तर व्हाईट बॅट कुठे?
तो नवीन आहे. गॅरंटी.
तू ना बॅट ह्याच्यात घालून बघ.
हे व्हाईटचे काढ दादा आता बरोबर.
बॉल दे रे.
हे बॉलनी बघ ना आधी बरोबर स्टंप लावलेत काय.
कलर बघ,
हे पाय देऊ नका त्याच्यावरती.
अरे बॉल
एवढा उगाच काढला रे कलर, एवढा लागणार पण नाही.
बघ इथून बघ.
हे स्टंपनी बघ.
दगडा नाही मारू ना उरलेला मयूरचा.
व्हाईटचा काढ.
ठीक आहे.
दगडावरती थोडं थोडं टाकूया ना.
पहिले हा दगडावर मारूया.
बरोबर ना?
हे बघ, ए पहिली ही लाईन मार नोची.
अरे नोची तीच आहे.
अरे ही ही इथली हा क्रीजची इथली मार
क्रिस क्रिस
क्रिशी असं
अरे
आणि वाईटची एक मार, समजलं काय?
असं चौरस येणार, व्हाईटचे येणार इकडून.
पहिलं नोची मार, आपलं क्रीजची मार,
क्रिस हाफ असेल ना.
आपच
नंतर वाईटची मार.
हे बघ एवढी बॅट घे, घे बॅट.
एवढी घे.
ती रशी आताच पकड,
ती
ए रशी द्या.
कुठून पकडायची ती.
कशी उडे गेली?
मधल्या स्टंप पासून पकड रे, क्रॉस नको पकडू.
मधलाच सांभाळून पकड.
खालून घे,
आणि घट्ट पकड
तू बॅट
खालून बॅटीच्या
ला.
उचल हा संकेत.
बॅटीच्या खालून घे, खालून.
थांब थांब.
टेन्शन नको घेऊ रे.
बॅट उचल.
थांब थांब, पहिले उचलू नको.
उचलू.
ओके बरोबर आहे.
बघ बरोबर आहे ना?
हा बरोबर आहे,
क्रॉस तू वरनं बघ रे, क्रॉस वाटत नाही काही.
थोडीशी अजून पुढे आली पाहिजे का?
बरोबर. थांब,
पुढे गो.
थोडीशी घेतली होती.
व्हिडिओ चालू आहे म्हणून बरोबर आहे.
अरे बॅट चिपते ना
थांब रे, शिव्या नको देऊ. बरोबर आहे.
बरोबर आहे. थोडीशी इकडे घे बॅट, कारण स्टंपवर बॅट बसेल.
पुढे
काय काय
घे थोडी हलकी घे हर्षद,
घे थोडीशी. इथे घे, इथे
माहिती बघितलं.
हा
पुढे घे रे थोडी. हा पुढे घे,
थोडी हलकी घे.
इथे घे बोलतोय.
घे पुढे अजून घे, अजून घे पुढे.
ना वा
अजून घे रे, इथे घे अशी बस.
लय पुढे झाली.
हा बस. हा सरळ कर आता, सरळ कर, सरळ कर.
काय पुढे स्टंपवर बॅट लागणार.
रोहित रोहित तुझ्याकडनं या साईडला.
अरे मग ती
अशी अशी
उठ. सहा बॉल चांगले खेळणार ते. उठ.
अशी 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 आहे ना, अशी अशी
वाईट
खालून घे ना बॅटच्या.
खालून बॅट उचल.
असा फिरव. हा हा अशी फिरव.
बॅटीला हे लागणार हा, ऑइल पेंट कलर लागणार बॅटीला. बॅट ठेवू नको, ठेवू नको खाली बॅट त्याच्यावर.
अरे तसं ठेवू नको, ठेवू नको. हा
ठेवत नाही.
हा घे.
सरळ आहे का?
हो जास्त नको.
दाखव.
आत ना मारू की बाहेर ना?
थांब थांब.
बाहेरच्या साईडनं मार.
बाहेरच्या साईड ना मारू.
बाहेरल्या साईडला मार.
हा
हा बाहेरल्या साईडला.
बॅट दाखव.
पाऊस नाही आला पाहिजे आज. उगाच मारलेला आहे ना आज.
संकेता मार टाक ना.
उद्या सकाळी मारली पाहिजे होती.
नाही पडणार बा.
उद्या परत एक हात मारून.
ठीक आहे. कलर कुठे?
चालेल, ते ह्याच्यामुळे उडतंय.
कलर उडणार.
ए थांबा रे, मला एक बोलतो द्या.
जास्त पाठी नको करू, बस झाली.
बस झाली. स्टंपाच्या मागे गेला.
हो काय झालं? अरे इथलं काढलाच नाही तुम्ही तुमच्या आईला.
अरे बस झाला, स्टंपाच्या मागे गेली.
बस झाली. अरे पहिले इथलं साफ केलं पाहिजे होतं रे.
त्याच्यामध्ये पाणी घे आणि पाण्यात बुडव त्याच्यामध्ये.
हा
हा त्याच्यामध्ये धू, काय नाही होणार, ऑइल पेंट नाही. हां बरेच बुडव त्याच्यामध्ये. कलरमध्ये पाणी घालायचं, पातळ करायचं आणि दगडांवरती टाकायचा, कळलं?
अरे हा कलर खूप आहे दगडांवरती टाकायला.
अरे लिहायचं पाहिजे एका दगडावर, बाकी सगळ्यावर नाही लिहायला पाहिजे.
हा एक काम कर, दोन एक जिथे जिथे ना ते लिहूया.
एका दगडावर दोन. हा जो आहे ना या साईडला ते एक दगड लिहायचं, त्या साईडला एक दगडावर.
हां ओके.
अरे हे जरा तुम्ही इथून प्लेन, म्हणून मी सांगत होतो इथून आहे ना, एक सगळी गुंतू काढून प्लेन केलं असतं ना तसं बरोबर कलर बसला असतो त्याच्यावर.
थांब ना, पण आम्हाला ठेवून दे बॅट. हा प्रणय बघ, थांब ना.
बॅट टेकू नको रे त्याच्यावर, कलर लागणार बॅटीला.
हा ठेव. बॅट टेकू नको.
बाहेर घे.
घे असं घे. बरोबर घेतलीस ना, असं दिस बाहेर.
हो माझी बरोबर आहे.
इकडे एक आणि दोनचे डिकलर आहेत ते काढतायत. ह्याच्या आतमध्ये इकडे एक आहे ना,
हा या साईडला पडला ना एक.
गळतोय रे कलर, म्हणून चुना पाहिजे रे, चुना लगेच सुकतो.
हे पकड तुझे.
आलं व्हिडिओ.
दिसते ना एक
हां
हा एक दिसतो.
दोन कसं काढणार?
दोन ते.
अरे ह्या साईडला कुठे दोन काढतोय?
अरे ह्या साईडला दोन, ह्या साईडला पडला की त्या साईडला दोन.
ह्या साईडला एक आहे ना,
मग हे काढ ना, मग
हा
ह्या साईडला दोन, दोन तिथल्या एका दगडावर लिहूया. समजलं? म्हणजे ह्याच्या अरे ह्याच्या पुढे ह्याच्या आतमध्ये आला की एक, त्याच्या आतमध्ये आला की दोन, बाकी पुढचा दोनच आहे ना.
हा घे.
समजतंय ना?
ह्याच्यावरती काढ, त्याच्यावर ह्याच्यावरती काढ, ह्याच्यावरती काढ.
आणखी एक मोठा दगड पाहिजे होता. हा दगड आण.
दोन कुठे आहे मला सांग.
या साईडला, ह्या साईडला दोन आहे.
मग इथे दोन लिहू काय?
हा ह्या साईडला तेच बोललो. या साईडला दोन लिहिलास ना, ह्या साईडला एक, या साईडला दोन.
बोर्ड असता तर बरोबर झाला.
बोल आता बोर्ड कुठे लिहिणार आपण?
म्हणून बारीक ब्रश पाहिजे रे, ह्या ब्रशात कलर लय येतो. कळतोय. शे.
अंपायर आलं की त्याला रूल्स सांगायला पाहिजे. बस झाला, थोडासा डार्क कर, एकदा फिरव ब्रश. झाला. आणि कुठं तिकडे त्याच्यावरती ना ते मोठे दगडावरती कलर टाकूया आपण थोडा, कळलं?
चौका हा मग माझ्या इथं चांगली इथे एक काठीच लावायला पाहिजे तिथे एक लास्टला मध्ये
काठी कशाला
हा. ही काठी काय मध्ये
हे काढायला काढ ना, लात मार त्याच्यावर बघ,
बघितली ना.
ताकद लाव. काय तिकडे बघा गरे खातायत.
गाईस घरी खायला या. आम्ही घरी खातोय.
घरी खायला या.
लवकर लवकर या. मस्त मस्त घरे आहेत. रसाळ नाही आहे, कापे घरे आहेत.
दाखव हे. काढून दाखवा.
तुला पाहिजे?
हा
कापा घरा खातोय आम्ही. गाईस बघा असा खायचा.
नाही घे.
अरे कॅमेरा नीट तरी धर.
हा बघ संकिता शिंदे.
तेच धरलंय. आई ते घरे खाते.
चलो ए थांब रे. Stage.
कशी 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 आहे कशी?
Bro WhatsApp colour काढतोय दादा इकडे दरवाजाला. अजून बरंच आहे रे घासायचे.
तुम्हाला तेच बोलत होतो, चला म्हणून एकाने.
कलर वगैरे काढून झालाय बघा. हा काय हा करतायत.
चल रे, त्यांना असे बारके बारके दगड टाकून बाहेर.
तयारी सुरू आहे जोरदार आणि बरीच कामं आहेत. उद्यापासून कार्यक्रमाला सुरुवात होईल. म्हणजे पहिला कार्यक्रम म्हणजे सिद्धगड प्रीमियर लीग क्रिकेटची साडेनऊ दहा वाजेपर्यंत सुरू होईल ती. त्यानंतर दुपारपर्यंत संपेल. दुपार संध्याकाळ किती वाजता जातं काय माहिती. त्यानंतर संगीत खुर्ची वगैरे असे कार्यक्रम आहेत. बघू आज सगळं कंप्लीट करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया आपल्या भंडाऱ्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. चला.